हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण फक्त एक गरम मसाला वापरून कोरमा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि अशा छान छान छोट्या छोट्या रोजच्या जीवनात उपयोगी पडतील अशा रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी फ्लावर घेतलेला आहे, थोडीशी फरसबी, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, बटाटा मी साल काढून या पद्धतीनं तुकडे करून घेतलेले आहेत. मी फ्रेश मटार देखील घेतलेला आहे. तुम्ही फ्रेश मटार घेतला तर तो अशा पद्धतीनं उकळून घ्यायचा नाही. सर्व भाज्या आपल्याला अर्धवट कच्च्या थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता मसाल्यामध्ये मी या ठिकाणी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा असा छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे एक चमचा. सर्व मसाला मी अशा पद्धतीनं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे. कांदा खूप मोठा होता त्यामुळे मी एक छोटासा तुकडा त्यातून बाजूला काढलेला आहे. तर अशा पद्धतीनं भाज्या शिजवून झालेल्या आहेत. आता आपण थंड करण्यासाठी ठेवू चाळणीमध्ये. मसाला वाटून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा काजू अशा पद्धतीनं छान भाजून घ्यायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही काजू टाकू शकता, नाही टाकले तरी देखील चालतील. अशा पद्धतीनं काजू टाकले की कोरमा भाजीची टेस्ट अजूनच छान होते. तर काजू छान असे लालसर भाजून घेतलेले आहेत, मी काढून घेते. यामध्ये आता आपण वाटलेल्या मसाल्याचं वाटण टाकून घेणार आहोत. फक्त एक गरम मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे तरी देखील या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. नक्की तुम्ही या पद्धतीनं करून पहा. मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मसाला भाजल्यानंतर यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. कांदा लसूण मसाला किंवा याला घाटी मसाला किंवा चटणी म्हणतात रोजच्या जीवनामध्ये. तर लाल तिखट टाकल्यानंतर आपण व्यवस्थित ते परतून घेणार आहोत. मी मसाल्यामध्ये टॅमॅटो टाकलेला नव्हता, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मसाल्यामध्ये देखील वाटून घेऊ शकता. मी अशा पद्धतीनं नंतर चिरून टाकलेला आहे. टॅमॅटो टाकल्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मग टॅमॅटो पटकन शिजेल. त्यानंतर व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये मी पाव चमचा हिंग देखील टाकलेलं आहे अशा पद्धतीनं.
यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. माझ्याकडून पाणी टाकलेलाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर भाज्या टाकून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. एक ग्लास गरम पाणी मी टाकलेलं आहे. तर कोणताही तामझाम न करता साध्या सिंपल पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्ही कोरमा भाजी करू शकता आणि याची टेस्ट एकदम छान सुंदर लागते. एकदा नक्की या पद्धतीनं करून पहा. यामध्ये तुम्ही पनीर देखील टाकू शकता. एक खास टिप मी नंतर देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि पाच मिनटं छान असं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. जवळपास पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजवल्यानंतर आता आपण याला चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहोत. खूप अशा भाज्या स्मॅश करायच्या नाहीत, थोड्याशा प्रमाणातच आपल्याला अशा पद्धतीनं चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्यांची टेस्ट त्या रश्श्यामध्ये उतरते आणि अप्रतिम टेस्ट येते या भाजीला. नक्की नक्की ही रेसिपी ट्राय करा. कोरमा भाजी करायची म्हटलं की आपल्याला खूप काही तामझाम करावा लागतो, पण तुम्ही अशा पद्धतीनं फक्त हा एक गरम मसाला वापरून ही भाजी करू शकता. मोठ्या कार्यक्रमासाठी जर तुम्हाला कोरमा भाजी करायची असेल तर जरूर या पद्धतीनं करून पहा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी असेल तर लाईक करा. जर तुम्हाला कोरमा भाजीसोबत पुऱ्या करण्याचा कंटाळा आला किंवा तेलकट खायचं नसेल तर अशा वेळी चपाती करताना त्यामध्ये थोडासा ओवा जरूर टाका, म्हणजे मग टेस्ट छान लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.
आजची आपली रेसिपी टिप आहे, जर तुम्हाला कोरमा भाजीसोबत कोरमा कुर्मा
तर आजची आपली रेसिपी टिप आहे, जर तुम्हाला कोरमा भाजीसोबत पुरा करायच्या नसतील पुरा.